नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आलो आहे आंबे काढायला. तर पप्पा, मी, भाऊजी, माझा मित्र बघा, हे आलो आम्ही आंबे काढायला. <laughs> बघा चाललोय वरच्या कंपाऊंडात. तर पुढे पुढे बघू आपण, दाखवू तुम्हाला काय काय.
ही लास्टची टेक परत घे आणि बोल की पुढे काय करणार आहोत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे असं बोल.
<laughs> अजून वरती चालायचं आहे भरपूर, अजून पुढे लयच चालायचं आहे. अजून जरा चालून चालून जरा एक 15-20 मिनटं लागतील चालायला जरा अजून. तर पुढं दाखव तुम्हाला आंबे कसे काढतात ते. मित्रांनो चाललो तर बघा इथे बसलाय, तर वाघ हगलाय बोलतायत. वाघ हगलाय, पप्पा बोलतात वाघ हगलाय इथं रानात. तर असं चालता चालता दिसलं आम्हाला. तर वाघच आहे का काय माहीत नाही आम्हाला, वाघच बोलतात.
हो
तुला काय वाटतं?
हो, पप्पा जसे बोलले जसे की वाघच हगलाय, म्हणजे थोडं काही तेच असू शकतो, वाघच हगलाय म्हणजे तो वाघ येत असतील, म्हणजे येण्या जाण्याचा रस्ता असेल तो.
ठीक आहे, पुढे जाऊ आपण बघू. ठीक आहे, तर मित्रांनो कंपाऊंडात आलेलो आहे आम्ही. तर पहिलाच आंबा दिसलेला आहे. पुढे पुढे जाऊ बघू. ही जेव्हा कलमं लावलेली तेव्हा बघा ही मोठी विहीर खोदलेली, आता बंद झाले बघा. आता कलम लावलाय,
तोच कागद सांगते निघाले बघा कागद.
हा हा ते.
तो कागद. एवढा पाणी आहे.
म्हणजे 5, 6, 7, 8, 10 एक वर्ष झाली तेव्हा विहीर होती इथं. पूर्ण कागद आणलेला मुंबईवरून, त्यात पाणी ओतून, म्हणजे पावसाचं पाणी तुंबायचं याच्यात आणि वर्षभर चालायचा.
हा ह्याचा सोडायचा पाईप असेल सोडायचा सोडायचा
बघा रानात हे कॅमेरा घेऊन आलेत, कॅमेरामॅन रिपोर्टिंग कराय.
रिपोर्टिंग.
<laughs> बघू शकता भाऊजीनी पप्पा आंबे काढतायत बघा. <laughs> ते बघा भाऊजी सुरुवात केली आंबे काढायची. बारका आंबा आहे पण आंबे भरपूर आलेत, म्हणजे 15, 20, 30 एक असतील आंबे, मग 30 एक 40 एक असतील आंबे. बघा
माईक आणला पाहिजे ना, माईक आणला पाहिजे.
ना.
वर.
तर चला आता लय झालं फोटो.
चला काढा काढा.
आता डायरेक्ट काढायला चालू चला.
पाहिजे तर काढ फोटो. असं झालं तर हे तयार आहे.
पण जवळ तिकडे आहे बघ. पकड. स्टॉप.
डोंगरी आंबा कसा चांगला असतो हो.
चांगलं आहे.
नरम होता. हा, एक काढला तर नरम आहे. बरोबर आहे. हा.
पुढे पुढे बघू मित्रांनो अजून किती आंबे काढायचे ते कसे कसे काढणार. बघू शकता आंबे अजून काढतात पप्पा आंबे वरती. भाऊजी खाली उभे. हा एक पिक्का आंबा पडला खाली, वरनं खाली पडला, अजून काढतात बघा. अजून वरती पण जायचं तिकडे, वरती पण आहेत झाडे बिडे, आंब्याची झाडे आहेत तिकडे. झाडं बघा, आंबा बघा डायरेक्ट पडला वरनं. अजून पुढे काढायचे आंबे.
चला तर मग
बघू शकता मित्रांनो आंबे काढतात झोल्याने.
व्हॉइस नंतर पण देता येईल. मला. हां, आता का नाही.
हा पूर्ण इकडे समुद्र आहे त्यासाठीला, याच्या पुढच्या साईडला समुद्र आहे पूर्ण. हा इकडची खाडी आहे आमची. तरी बघा आंबे काढतात पप्पा, आता वरती चढतील झाडावर ना काढतात आंबे. आम्ही जरा बसलो सावलीत, आम्ही फक्त बघायला आलो आहे
काय बघायला आले काय
बस. भाऊजी करतात काम आणि पप्पा काम करतात
मॅन्युअलला टाकून चालू केलं म्हणजे.
बस.
तर मित्र पुढं बघूया अजून अजून काय काय गोष्टी होत आहेत, पुढं भेटू आपण. तर मित्रांनो बघा इथं वाघाची गुफा आहे एवढी मोठी. पहिल्या म्हणजे 5, 6, 10 वर्ष झाले असतील इथं वाघ राहायचा, रिअलमध्ये वाघ राहायचा, ही मजाक नाही करत. पुढे पुढे या आपल्याला दाखवतो मला वाघाची गुफा आहे. एकदम वरती डोंगराच्या वरती आहे बघा इथं, इथंच वाघ राहायचा. जागा बघा एकदम कशी आहे या आतमध्ये. हे बघा जागा बघा एवढी आतमध्ये या बघायला एकदम क्रॉस फील होईल, कारण की इथं वाघ पूर्ण इथं राहायचा एवढ्या ह्याच्यात. जागा पण पूर्ण, ही जागा पण साफ आहे. इथं रिअलमध्ये राहायचा. आतमध्ये येऊन तुम्हाला समजेल, आतमध्ये आतमध्ये बघायला पूर्ण इथं वाघ राहायचा. आता पण राहू शकतो काय माहीत नाही. इथं माती पण पूर्ण हे झाले. एवढ्या ह्याच्यात राहायचा, हा घरासारखा फील देतो एकदम. बघा माती पण आहे, काय सांगू शकत नाही की खाली वाघ पण हे झालेला आहे. हे बघा इथे बघा, हे तर कधी तुम्ही बघितला नसेल, वाघाचंच आहे रिअलमध्ये. हे बघा वाघ इथे राहतो, राहायला यायचा पण आहे. बघा आत्ताच हे ताजं ताजं आहे बघा, ताजं नाही म्हणजे झालं असेल महिना 2 महिने झाले असेल. इथे रिअलमध्ये वाघ राहतो का नाही माहीत नाही मला, पण इथं पहिला राहायचा, पहिल्या खाली, पण आता काय माहीत नाही, कारण की जंगल साफ करतो ना त्याच्यामुळे जास्त राहायला नाही मागत आहे. तर इथंच हा आमच्या जमिनीत पूर्ण वाघाचा हे वाघ राहायचा पहिला, आता काय माहीत नाही. तर बघू शकता. तर पुढं पुढं बघू आंबे, खरं तर आंबे काढायला आलो आहे, असाच जरा बघून बघून काढण्याचं हे. मित्रांनो बघा अजून पण माहीत नाही आम्हाला इथं वाघ राहायला येतो का नाही, कारण की आम्ही इथं राहत नाही. आम्ही काय वर्षाने एकदा दोनदा येतो, पप्पा पण इथं येत नाही, कारण की रात्रीचं कोणाला माहीत नाही की वाघ येतो का खरं नाही येत, हे आपल्याला काय माहीत नाही. आला तर एवढ्या इथं ह्या जागेत चांगली जागा आहे त्यांना राहण्यासाठी. अजून इकडे पण आहे बघा, पण एवढ्या ह्याच्यात नाही, इकडे वरती पण आहे, दगडे आहेत मोठ्या ह्याच्या, तर इथं राहण्याची शक्यता आहे. आलो आंबेगाड्या परत.
हा. पडायचं. ते नेट चांगलं झालं का रे?
नाही चालत कुठे, नेटवर्क नाही ते.
काय झाला?
काय मी तिकडचं काय नेटवर्क
एवढा उंचावर असेल.
नाही, नेटवर्कच नाही तिकडे.
या बाजूने नेटवर्क येते वाटतं. काय काय नाही. थांब थांब आम्ही दे लवकर काढतो.
नाही काढतो का?
आणि कसं बोल म्हणजे काढतो माझं.
थोडं वेळ इकडं.
बोल दे, बोल बोल. 3 2 1.
बघू इकडे काढतायत. हे बघा. मग कुठं आहेत काय? काल झाला इथं आहे. बरोबर आहे. हा इथं काय कुठला? बरोबर आहे. हो, काय वजन आहे ते?
तिकडं काय मित्रांचा आंब्याचं वजन आणलं आहे आम्ही, हे बघा. सूरजने काठी घेतले आणि वजन घेतले. आंबे पुढं पण आहेत, पुढं भाऊ चाललेत. एका पूर्ण ह्याच्यात आंब्यात पाठी चालतोय, खाली जातोय, परत खालच्या कंपाऊंडात चाललोय.
पुढं भाऊजी चालले तर दाखवतो मला पुढं. सुरेश बघा भाऊजी चालले. या बाप्पा, आलो खाली आम्ही. तर मित्रांनो आलोय बघा इथं खाली, आंबे ठेवले आताच, आता तयार करतोय पेट्या.
काम करा यात खास हात नाही लागेल कामाला.
हे बघा.
गाडी असेल तर पाणी आणलं असतं जाऊन.
लगेच आले असते ना, गेले असते लगेच. जास्त ठेवू नका पेट्या, तेवढ्याच ठेवा. हा, तेवढ्याच ठेवा पाहिजे तेवढे.
हा? सगळे पॅक नाही करायचे ना लगेच 10 आहेत. काय आग होतं काय हो, पाऊस लागला पण तो वाट. लोकाला बोलवणार कोण? हं? इथे लोकाला बोलवणार.
हे बघा मित्रांनो आंबे किती सारे. मित्रांनो बघा एवढे आंबे सारे भेटलेत. तर ब्लॉग इथेच बंद करूया.